आपण पाहत आहात Press Media News.
शाळेच्या दिवाळी आणि उन्हाळी सुट्ट्या जाहीर, पालकांनो सर्व तारखांची नोंद घ्या. दिवाळीचा सण हा भारतात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. लहान मुलं या सणाची आतुरतेने वाट पाहतात. दिवाळीसाठी शाळेला सुट्ट्या दिल्या जातात. यंदा शाळेला दिवाळी सुट्टी किती दिवस असणार आहे आणि कधीपासून सुरू होणार याबद्दल शालेय विभागाने जाहीर केले. त्यासोबतच उन्हाळी सुट्टीबद्दलही सांगण्यात आले. त्यामुळे विद्यार्थ्यांसोबत पालकांना सुट्ट्यांच्या या तारखांची नोंद करून घ्या. सध्या शाळा आणि कॉलेजमध्ये दिवाळीपूर्वी सत्र परीक्षा सुरू आहेत. तर सतरा ऑक्टोबर पासून दिवाळीचा पहिला सण वसुबारसला सुरुवात होणार आहे. तर बावीस ऑक्टोबरला भाऊबीज असणार आहे. अशात यंदा जिल्हा परिषदेसह महापालिका, खासगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांना बारा दिवस दिवाळी सुट्टी आहेत. या दिवाळीत सुट्ट्या सोळा ऑक्टोबर पासून सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत असणार आहेत. तर मंगळवार अठ्ठावीस ऑक्टोबर पासून पुन्हा शाळांची घंटी वाजणार आहे. शैक्षणिक वर्षाच्या शेवटी दोन मे ते तेरा जून पर्यंत शाळांना उन्हाळ्या सुट्ट्या असणार आहेत. त्यापूर्वी एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापासून द्वितीय सत्र परीक्षा सुरू होतील असं शालेय विभागाकडून सांगण्यात आले. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने यामध्ये बदल करून सर्व शाळांची द्वितीय सत्र परीक्षा एकाच वेळी सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. यामुळे शैक्षणिक वर्षात किमान दोनशे वीस दिवस विद्यार्थ्यांचे अध्यापन सुनिश्चित होणार आहे. तर दिवाळीनंतर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान सोलापूरसह राज्यभरातील जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महापालिका, नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांचे आयोजन दोन टप्प्यात होईल. यासाठी मनुष्यबळाची आवश्यकता जास्त असल्यामुळे दोन्ही टप्प्यांमध्ये शिक्षकांना निवडणुकीसाठी काम करावे लागणार आहे. याबद्दलही शालेय विभागाने शाळांना पूर्वकल्पना दिली आहे.